मंत्री नितेश राणे यांच्या वक्तव्याचे पडसाद आता ठाण्यात उमटलेले पाहायला मिळतात. ठाण्यातील मुख्य अशा तीनात नाका परिसरामध्ये आपण पाहिलं तर ह्या ठिकाणी एक बॅनर लावण्यात आलेला आहे. मी तुषार दिलीप रसाळ, कैलासवासी दिलीप पंढरीनाथ रसाळ हे माझे जन्मदाता बाप, माननीय देवेंद्र गंगाधर फडणवीस हे माझे बाप नाहीत. दोन मराठी वाघांनी एकत्र येणे ही महाराष्ट्राची इच्छा आहे, अशा आशयाचे जे आहेत ते मुख्य अशा परिसरात तीनात नाका परिसरात बॅनर लागलेत आणि सर्व ठाणेकरांचे जे आहे लक्ष वेधताना पाहायला मिळते. ज्यांच्या माध्यमातून हा बॅनर लावण्यात आलेला आहे असे तुषार रसाळ माझ्यासोबत बोलण्यासाठी. सर, काय सांगाल, एक वेगळा बॅनर या ठिकाणी लागलेला पाहायला मिळतोय. कुठेतरी आता राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांचे युतीचे संकेत दिसत पाहता जे आहे महाराष्ट्राच्या राजकारणाला एक वेगळं वळण लागलेलं पाहायला मिळतंय. अशाच या बॅनरने सर्वांचं लक्ष वेधलेलं आहे.
कसं आहे, महाराष्ट्र बोललं तर ठाकरे हा एक ब्रँड आहे आणि उद्धव साहेब आणि राजसाहेब हे दोघं एकाच झाडाचे फळ आहे. ते दोघं एकत्र येणार या चर्चेनीच जर तुम्ही पाहिलं तर समस्त विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. त्यांच्या मनामध्ये एक भीतीचं वातावरण निर्माण झालेलं आहे आणि हा जो बॅनर आहे हे लावण्याचं कारण एकच की ठाणेकर असो, मी स्वतः असो, आमच्याबरोबर असणारे शिवसैनिक असो अथवा पूर्ण महाराष्ट्राची जनता असो, या जनतेच्या मनात दोघं ठाकरेंनी एकत्र येणं हे सगळ्या जनतेच्या मनात आहे, त्यासाठी हा बॅनर लावलेला आहे. दुसरी गोष्ट जर तुम्ही पाहत असाल तर फडणवीस सरकारमधले जे मंत्री आहेत नितेश राणे हे गेल्या अनेक वर्षांपासून दोन समाजामध्ये तेढ निर्माण करायचा प्रयत्न करत आहे. तर तेढ निर्माण करता करता त्यांना फडणवीस साहेबांनी कुठल्याही प्रकारचे कान टोचले नाहीत, त्यामुळे आज ते मगरुरीवर आलेले आहेत. आणि जर तुम्ही पाहिलं असेल 2 महिन्यापूर्वी त्यांचे कार्यकर्ते मेळावा होता, त्या मेळाव्यात त्यांनी स्वतः सांगितलं की काही घाबरू नका, काय करायचं ते करा, आपला बाप सागर बंगल्यावर बसलेला आहे. त्यावेळेस आम्ही त्यांच्याकडे लक्ष दिलं नाही, कारण की त्यांनी सांगितलं की आपला बाप म्हणजे ते त्यांचा असू शकतो, आम्ही त्याच्यात काही पडणार नाही. हा महाराष्ट्र जो आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा आहे. कुठल्याही आमिषासाठी, कुठल्याही राजकारणात पुढे जाण्यासाठी बाप बदलणे ही आमची भूमिका नाही किंवा आमच्या महाराष्ट्रात हे चालत नाही. आज 2 दिवसापूर्वी जर तुम्ही पाहिलं तर नितेश राणेंनी एक वक्तव्य केलं की महाराष्ट्राचा बाप हे देवेंद्र फडणवीस आहेत. तर इथे मी क्लिअर लिहिलेलं आहे की माझा बाप देवेंद्र फडणवीस नाहीये. देवेंद्र फडणवीस हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, त्यांच्याबद्दल नक्कीच आदर आहे मला. पण जर नितेश राणे असं बोलत असतील तर देवेंद्र फडणवीस यांनी त्यांचे कान टोचावे आणि जर ते करता येत नसेल तर नितेश राणेंना समस्त ठाणे, समस्त महाराष्ट्राची माफी मागायला पाहिजे. एकीकडे तुम्ही देवाभाऊ देवाभाऊ करतायत, लाडकी बहीण दाखवतायत आणि हे नितेश राणे त्या बहिणींनाच बाप द्यायचा प्रयत्न करतायत, तर हे चुकीचं आहे. नितेश राणेंनी संपूर्ण महाराष्ट्राची माफी मागावी, अन्यथा ज्या व्यक्तींना आपल्या बापाबद्दल गर्व आहे, ज्यांना आपल्या बापाबद्दल काहीतरी वाटतं, त्यांनी प्रत्येक महाराष्ट्राच्या चौकात नाक्यावरती असे बॅनर लावून नितेश राणेंना टार्गेट केलं पाहिजे.
नक्कीच लक्षवेधी अशा प्रकारचा बॅनर आता सर्व ठाणेकरांचे लक्ष वेधताना पाहायला मिळतो. त्यामुळे नक्कीच आता या बॅनरमुळे पुढे राजकीय वातावरण काय तापेल हे देखील पाहणं तितकंच महत्वाचं ठरणार आहे. ठाण्यात मी प्रेम मोरे, news 18 lokmat, ठाणे.